मी ऐकत होतो आणि मंत्री महोदयांनी देखील प्रत्येक प्रश्नाला अतिशय योग्य उत्तर दिलेलं आहे. अनधिकृत आणि अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये आप तुम्ही सांगितलेलं आहे की बाबा कुठे कुठे अनधिकृत बांधकामं आहेत त्यांची यादी करूया. मी या ठिकाणी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना निर्देश देतो की वेगवेगळ्या भागामध्ये जिथं जिथं अशा प्रकारची अनधिकृत बांधकामं आहेत आणि त्यांची एक यादी तयार करा. ती अनधिकृत बांधकामं ज्या प्रकारची आहेत त्याचं एक वर्गीकरण आपण करू आणि अनधिकृत बांधकामं जी आहेत ती आपण त्याची यादी करून त्याच्यावर नियमाप्रमाणे कार्यवाही करू. अरे ए एम सी असू दे, जो ए एम सी काम करत नसेल त्याची चौकशी करू. ए एम सी जर चुकीच्या पद्धतीने कोणाला प्रोटेक्ट करत असेल तर त्याची चौकशी करू आणि त्याची कारवाई करू. मी सांगू का? त्यामुळे आता एकच आहे, आपण अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणार नाही. यासाठी जितेंद्र आव्हाडजी आपण क्लस्टर जी का भूमिका घेतली याचं कारणच ते की आतापर्यंत झालं झालं, आता त्याला अनधिकृत बांधकामाला फुल स्टॉप लागला पाहिजे. कुठेही आम्ही तर सांगून ठेवले सगळ्या आयुक्तांना, तुम्ही प्लिंथ झाली प्लिंथच तोडून टाका, पुढे वर येताच कामा नये. त्यामुळे बिलकुल अनधिकृत बांधकामांना पाठीशी सरकार घालणार नाही आणि जे कोणी अधिकारी या बाबतीमध्ये पाठीशी घालत असतील तर त्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल. आपण सूचना केलेली आहे या बाबतीमध्ये देखील आयुक्तांना मी सांगेन, कारण फुटपाथ हे लोकांना चालण्यासाठी आहे, ते चालण्यासाठीच राखीव असले पाहिजे आणि त्यामुळे आयुक्तांना या बाबतीमध्ये निर्देश दिले जातील.
ठीक आहे.